नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह, आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, AC hall, mic आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची.
खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं रितसर पक्षाकडे अर्ज करून तिकीट मागितलेलं आहे. मी या पक्षामध्ये गेले अनेक वर्ष पक्षाच्या स्थापनेपासून मी काम करत आलो आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 1999 साली स्थापन झाला पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली. त्यावेळेला मी या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचा पहिला अध्यक्ष म्हणून मी होतो. अशा परिस्थितीमध्ये आज अखेर मी जयंत पाटील साहेबांच्या बरोबर निष्ठेनं राहिलेलो आहे. मी लोकनेते राजारामबापू पाटील यांचा कार्यकर्ता आहे, पण बापूंच्या पक्षामध्ये जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करू लागल्यामुळे आज जयंत पाटील हे महाराष्ट्राचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मोठे नेते आहेत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या रेसमधील ते प्रमुख दावेदार आहेत. अशा परिस्थितीमध्ये माझी स्वतःची एक अशी इच्छा आहे की खानापूर विधानसभा मतदारसंघातून शरद पवार साहेबांच्या विचाराचा हा मतदारसंघ असल्यामुळे या मतदारसंघातून जयंत पाटलांना शक्ती देणारा एक आमदार आपण घालवावा या हेतूने मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे. आज शरदचंद्र पवार पक्षाला महाराष्ट्रामध्ये फार मोठं डिमांड आलेलं आहे. शरद पवार चंद्र पक्षाची तुतारीचं चिन्ह घेण्यासाठी स्पर्धा लागलेली आहे. त्यामुळं पक्षात असणाऱ्या कार्यकर्त्यांची सुद्धा स्पर्धा लागलेली आहे आणि पक्षाच्या बाहेर असणारे कार्यकर्त्यांना सुद्धा आता वाटू लागलेलं आहे की शरद पवारांच्या तुतारीचं चिन्ह घेतल्याखेरीज आपण आमदार होऊ शकत नाही. एवढं प्रभावी नेतृत्व आणि प्रभावी चिन्ह या पक्षाला मिळालेलं असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रमुख पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीमध्ये एक नंबरला आज आहे आणि अशा पक्षातून मी तिकीट मागितलेलं आहे. माझी एकच भूमिका आहे की निष्ठावंतांचा या पक्षाने नेहमी विचार करावा, निष्ठावंतांना न्याय देण्याची भूमिका करावी, स्वीकारावी. मला सांगा, मी पक्षामध्ये कोणी नव्हते त्यावेळेला मी पक्षामध्ये काम करायला लागलेलो आहे आणि आज पक्षामध्ये गर्दी वाढायला लागलेली आहे. त्या गर्दीचं मी स्वागत करतो, पक्षात येणाऱ्या नेत्यांचंही मी स्वागत करतो. जयंत पाटील साहेब जो निर्णय घेतील तो मान्य करण्याची भूमिका मी पक्षामध्ये घेतलेली आहे. कारण जयंत पाटलांच्या संदर्भामध्ये माझ्या टोकाच्या निष्ठा आहेत. किंबहुना अखेरचा श्वाससुद्धा मी जयंत पाटलांच्या मांडीवर सोडण्याचं भाग्य जर मला लाभलं तर ते मी स्वीकारणार आहे. कारण जयंत पाटील हा महाराष्ट्रातला शरदचंद्र पवार पक्षाचा एक प्रभावी सेनापती आहे आणि म्हणून मला या पक्षाबद्दल अभिमान वाटतो, स्वाभिमान वाटतो. हा पक्ष 100% सत्तेवर येणार आहे आणि याच पक्षाचा मुख्यमंत्री होणार आहे अशी माझी खात्री आहे. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
आटपाडीतून राजेंद्रनाथ देशमुख किंवा इकडं वैभव पाटील, सदाभाऊ यांनी देखील तिकीट मागण्याचा प्रयत्न केला आहे. मग काय तुमची भूमिका?
माझी भूमिका अशी आहे की त्यांनी जर राष्ट्रवादीचं तिकीट मागितलं असेल तर त्याचं स्वागत आहे, पण त्यांनी ह्या पक्षामध्ये आधी आलं पाहिजे ना. पक्षामध्ये न येता पक्ष तिकीट कसा देऊ शकतो? पक्षामध्ये येण्याची घोषणा तरी केली पाहिजे त्यांनी.
या संदर्भात तुम्ही कुणाला वर पक्षश्रेष्ठींना भेटलाय, मागणी केली आहे त्या संदर्भात?
मी पक्षश्रेष्ठींना भेटलोय, माझ्या उमेदवारीसाठी मी भेटलेलो आहे आणि मी पक्षश्रेष्ठींना असंही सांगितलेलं आहे की जर मी पक्षाला सक्षम उमेदवार वाटत नसेल आणि सक्षम उमेदवार जर कोणी बाहेर नाही येणार असेल तर त्याचंही मी स्वागत करायला तयार आहे. कारण मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये असणाऱ्या जयंत पाटलांच्या एक मतदारसंघातला आमदार वाढवण्याची भूमिका माझी आहे. त्यामुळं मला तिकीट मिळालं तर आनंद आहे. मी सुद्धा प्रचंड मोठ्या मताने निवडून येऊ शकतो, कारण माझ्याबद्दल सुद्धा लोकांच्यामध्ये प्रचंड सहानुभूती आहे. गेली 50 वर्ष मला कुठल्याही प्रकारची संधीच मिळाली नाही. त्यामुळं लोक ज्या मला भेटतात ते मला सांगतात की नेते आता शेवटची संधी आहे, तुम्ही मागे हटू नका, असं लोकांचा मला पाठिंबा आहे.
जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा.
रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.
गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.